बोरिवली येथील पद्मावती बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची संदीप जैन यांच्याकडून बाबुराव मिस्त्री या ज्येष्ठ नागरिकाची फसवणूक. Kanheri village, Ghodbunder road, S V road, Borivali पूर्व येथे एकोणीसशे चाळीस पासून बाबुराव मिस्त्री राहत होते. स्वातंत्र्यपूर्व काळाच्या आधीपासूनच बाबुराव मिस्त्री यांचा जन्म ते आज वयाची नव्वद वर्ष पार करत असताना पद्मावती डेव्हलपर्सचे मालक संदीप जैन यांनी त्यांचं राहतं घर आणि कारखाना असा एकूण आठशे पन्नास स्क्वेअर फुटाची जागा बळकावून त्या जागी टोलेजंग इमारत उभी केली आहे. या जागेची एकोणीसशे चाळीस पासूनची प्रॉपर्टी कार्ड, लाईट बिल, भाड्याच्या पावत्या, वोटिंग कार्ड अशी सर्व कागदपत्र असताना संदीप जैन या बिल्डरनं बाबुराव मिस्त्री यांना धमकावून त्यांची जागा हडप करून त्या जागी टोलेजंग इमारत बांधून आणखीन एका मराठी कुटुंबाला बेघर करण्याचा घाट घातलाय. या मुद्द्यावरून बाबुराव मिस्त्री यांनी कोर्टात दावा दाखल केला होता. कोर्टानं आदेश दिला की बाबुराव मिस्त्री यांच्या घराला हात न लावता त्यांचं लाईट पाणी न कापता तयार नाही. मात्र महापालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून बिल्डर संदीप जैन यानं त्यांची लाईट पाणी कापून त्यांना धमकावून त्यांची जागा खाली केली. या संदर्भात दाद मागण्यासाठी बाबुराव मिस्त्री अनेक ठिकाणी गेले, मात्र गुंडागर्दीच्या जोरावर संपूर्ण जागेवर पत्र्याचं कंपाऊंड उभं करून त्यांनी त्यांच्या जागेत मज्जाव करण्यात आलाय. एसआरच्या स्कीमनुसार सरकार परप्रांतीयांना मोफत घरं देते, मात्र एका ज्येष्ठ नागरिक, त्यातही तो महाराष्ट्रातील मराठी माणसाला त्याच्या हक्काचं घर नाकारण्यात येत आहे. बिल्डर संदीप जैन हे पैशाच्या जोरावर बाबुराव मिस्त्रींना दमदाटी करून कोर्टाच्या कचाट्यात अडकावून त्यांना घर देण्यासाठी नकार देत आहेत.
त्याच्यानंतर घराची पावती एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे सहासष्ट.
घरपट्टी.
त्याच्यानंतर हे लोकांनी लीजवरती जागा घेतली त्याच्या तेव्हापासून तो त्याचं बिल आहे, त्याच्या बाप मुलाचं बिल आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस बोरिवली भाडूक मंडळ, त्याच्यामध्ये आम्ही होतो, म्हणजे वडील होते तेव्हापासूनचं हे आहे आपल्या काय बोलतात ते
हां. सदस्याचं.
आणि झालं काय की त्यांनी जागा जेव्हा आम्ही कारखाना केला तेव्हा जो मेन मालक होता त्यांनी अडीच रुपये भाडं होतं, त्याचं पाच रुपये केलं.
त्याच्यानंतर जेव्हा लीज होल्डरनी जागा घेतली तेव्हा पण त्यांनी पुष्कळ खटपटी केल्या आणि नंतर मग एकोणीसशे बहात्तरला आमच्या संघात बसून मीटिंग करून त्यांनी हे केलं का मला पंचवीस रुपये भाडं द्या, आम्ही ते पण मंजूर केलं. आणि तो मुळे मी चांगल्या प्रकारे तुम्हाला टाईप करून वगैरे देतो कागद, तो काही देणार नव्हताच. तेव्हा बाजूला जो गुजराती राहत होता एकजण, त्यांनी गुजरातीमध्ये लिहून घेतलं का अमुक अमुक जागा आहे, मी याप्रमाणे तो भाडं वाढवून देतो, आणि त्याच्यावरती त्यांनी साईन करून घेतली कोणी लीज होल्डरची, म्हणजे जो आता बिल्डर आहे त्याच्या आज्याची. अच्छा, त्याच्याशिवाय लाईट बिल,
कधीच आहे
कॉमर्शियल लाईट बिल आहे बासष्टच्या आसपासचं, एकोणीसशे बासष्ट,
कमर्शियल लाईट बिल?
ही आत्ताची आहे. आणि त्याच्यानंतर तो शेड वगैरे आम्ही बांधलेला तेव्हा म्युन्सिपाल्टीमधून
हे एकोणीसशे चौसष्टचाच कमर्शियल बिल.
काहीतरी सत्याहत्तरच्या आसपास म्युन्सिपाल्टीमधून मग हे काढवलेला, तेव्हा शेड म्हणून त्याचा मग हे आलेला, म्युन्सिपाल्टीने दिलेला का शेड वगैरे होता. बस मेन तेवढीच कागद आहे
साधारणतः तुम्ही जन्मापासूनच त्या जागेवर आहात.
आहे
आता तुमचं वय वर्ष जवळजवळ नव्वदच्या आसपास तुम्ही,
नाही नव्वद नाही, प पंच्याऐंशीच्या वरती. हा,
तुमची जागा टोटल तिथे साडेसातशेच्या वर आहे.
आता त्यांनी सर्व पाडून रिकामी जागा आहे, काहीतरी आमचा शेड थोडासा बाकी
सर्व पाडून रिकामी झालं आहे. हां, आणि तो फक्त काय म्हणतो आहे, शंभरच देणार असंच म्हणतो आहे.
आहे, दोनशे दहा द्यायला तयार झाला आहे,
तयार झाला. हां, पण तुमची जागा आहे साडेसातशेच्या वर आहे.
वरती आहे.
हां, मग तुमचं आता मागणी काय आहे?
मग कमीत कमी आत्ताच्या हिशोबाने तरी समजा ते गव्हर्मेंट फिजिकल वगैरे काय जे जे देते ते मिळून चारशेच्या वरती तरी मिळायलाच पाहिजे कमीत कमी.
हां.
चारशे नाही तर साडेतीनशे तरी भेटायला पाहिजे.
अच्छा.
संदीप दालचंद जैन याच्या आजाने ती जागा लीजवरती घेतली होती एकोणीसशे सहासष्टमधून, सहासष्टपासून. तो त्याचा आता नातू बिल्डर म्हणून इथे बिल्डिंग बांधतो,
काय पूर्ण नाव काय त्या बिल्डरचं?
संदीप दालचंद जैन.
अच्छा, हाच तुम्हाला धमकावतो आहे.
आज याचंच एक वर्चस्व चालू आहे. गेल्या पंच्याऐंशी वर्षापासून तिथे राहत होतो. बिल्डरने आता सर्व म्युन्सिपाल्टीला हातात घेऊन माझं घर कम्प्लिटली उद्ध्वस्त केलं, सामान पण बहुतेक त्याच्यामध्ये गेलेलं आहे. आणि इथे मी जिथे आता राहायला आलेलो आहे भाड्याने, तर मला भाडं पण नाही मिळत, म्युन्सिपाल्टीच्या थ्रूच आम्हाला आम्हाला धमकावणी देत आहे बिल्डर.
मग तिथले नळ पाणी वगैरे त्यावेळेस त्या बिल्डरने धमकावून तोडले होते का?
ते सर्व सर्व तोडून टाकले ना.
सर्व तोडून टाकले.
हां,
हां,
कोर्टाचा आदेश असतो.
कोर्टाचा आदेश असून सुद्धा
अच्छा, म्हणजे तुम्ही कोर्टात गेले तर कोर्टाचा आदेश असताना सुद्धा नळ पाणी वगैरे तोडून टाकले.
तोडून मोकळा झालेला आहे
मग आता तो काय म्हण देत म्हणजे देतच नाही म्हणतोय तो.
तो. आता त्याचं बांधकाम चालू आहे. तो बोलतो मी शंभर फूट जागा देईन.
हं. हां, आणि तुमची आहे किती टोटल?
आहे आमची जागा जवळजवळ आठशे फुटाच्या आसपास
आठशे फुटाची आहे. म्हणजे ती तुम्हाला आठशे फुटाची जागा मिळाली पाहिजे.
मिळाली पाहिजे.
हां, बोला सर, बिल्डरकडून तुम्हाला काय काय त्रास होतो आहे?
आम्हाला बिल्डर करून पहिलाच त्यांनी घर तोडून रिकामा झाला आणि आता भाड्याच्या खोलीमध्ये राहतो. आम्हाला भाडं वगैरे काही मिळत नाही. हां, आम आमची जवळजवळ आठशे फुटाची जागा होती तिथे. तो आता शंभर फुटी द्यायला समजा तयार झालेला आहे म्युन्सिपाल्टीच्या हात मिळवून करून. तर आता आमच्याजवळ कुठलं साधन नाही का इथे घरभाडं पण भरायला भारी पडते.
त्या जागेवर किती वर्ष तुम्ही राहत होतात?
आम्ही एकोणीसशे चाळीसपासून तिथून म्हणजे जवळजवळ पंच्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या वरी वरती झाली तिथे राहत होतो.
जन्मापासून.
अजूनपर्यंत तिथेच आमचा हक्क आहे.
पण तिथे राहत असताना हे महापालिकेने जेव्हा घर उद्ध्वस्त केलं, तुम्ही विरोध केला नाही का त्यांना?
विरोध केला पण म्युन्सिपाल्टीचेच ऑफिसर बोलले का आम्ही जरा साफसफाई करून नंतर तुम्हाला जागा मोकळी करून देतो.
तो त्याचं बिल.
पण ती काय त्यांनी आजपर्यंत दिलेली नाही ना का म्युन्सिपाल्टीने दिली का बिल्डरने दिली.
हो.